माजी सभागृह नेते रवींद्र बारस्कर यांच्या प्रयत्नातून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार सुजय विखे पाटील यांच्या विकास निधीतून सावेडी गावठाण येथील खंडोबा मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते तसेच माजी महापौर बाबासाहेब वाकळे आणि सर्व सावेडी ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी प्रदेश सदस्य किशोर वाकळे, विवेक नाईक, नितीन शेलार, अमित गटणे, ॲडव्होकेट महेश काळे, सचिन बारस्कर, डॉक्टर बाळासाहेब भगत, सदाशिव भिंगारदिवे, भरत खाकाळ, रमेश चव्हाण, पुष्कर कुलकर्णी, अक्षय बारस्कर, मयूर वाकळे आदी उपस्थित होते. शहराला धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला असून त्याचे जतन व्हावे यासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी निधी प्राप्त झाला. त्यानुसार पुरातन काळातील खंडोबा मंदिरासमोर सभामंडप उभा राहणार असल्याचे यावेळी बोलताना रवींद्र बारस्कर यांनी सांगितले. धार्मिकतेच्या माध्यमातून समाज जोडला जात असून संत महंतांचे विचार पोहोचवण्याचे काम होत असते. सभामंडपाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे काम केले जाईल असे यावेळी बोलताना बारस्कर यांनी नमूद केले. तर भाजपच्या माध्यमातून विकासाच्या योजना नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी राबवल्या जात असल्याचे यावेळी बोलताना अभय आगरकर यांनी स्पष्ट केले. तर भाजपच्या माध्यमातून विकासाच्या योजना नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी राबवल्या जात असल्याचे यावेळी बोलताना अभय आगरकर यांनी स्पष्ट केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.